देवघराची स्वच्छता करताना कोणती काळजी घ्यावी, वास्तुशास्त्र काय सांगते जाणून घेऊया. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानले जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण घेण्यासाठी पूजापाठ, आरती, भजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतो. परंतु देवघरासंबंधी काही गोष्टीची काळजी घेणे गरजेचे आहे. पाहूया देवघराच्या साफसफाई संबंधी काय काळजी घ्यावी. असे म्हणतात, आपले पाच ज्ञानेंद्रिय म्हणजे दृष्टी, ऐकणे, स्पर्श, चव घेणे, गंध घेणे यांना देवघरात चालना मिळते आणि संपूर्ण दिवस सकारात्मक जातो. ते असे आपण दिवा पेटवतो किंवा कापूर जाळतो. दृष्टी आरतीवर किंवा कापूर आरतीवर हात फिरवून ते डोळ्यांना लावणे, स्पर्श मूर्तीवर फुले वाहणे, फुलांच्या अरोमामुळे वास, कपूर, कापूर व तुळशी पात्र घातलेले तीर्थ प्राशन करणे, चव हे तीर्थ तांब्यांच्या चांदीच्या भांड्यात ठेवलेले असते. त्यामुळे कफ, ताप असे आजारही जातात. म्हणून देवपूजा करताना तांब्यांच्या भांड्यांचं महत्त्व देण्यात आले आहे. आरती म्हणणे, घंटानाद व मंत्रोच्चारण ऐकणे अशा प्रकार आपण देवघरातील आवश्यक तेवढी शुभ ऊर्जा स्वतः सामावून घ्यायची असते. तेव्हा देवघराच्या स्वच्छतालाही महत्त्व द्यावं. परंतु देवघर कोणत्या दिवशी स्वच्छ करू नये आणि कोणत्या दिवशी स्वच्छ करावे हे देखील माहीत असणे गरजेचे आहे. पाहूया देवघराच्या साफसफाईसंबंधी कशी काळजी घ्यावी. देवघरात ही एक वस्तू असावी. देवघरात देवघर झाडण्यासाठी एक झाडू जरूर ठेवावा. कुंचा शक्यतो नको. देवघराच्या सफाईनंतर गंगाजल अवश्य शिंपडा. दिवा देखील साफ करूनच त्यात ज्योत पेटवा. या दिवशी देवघराची स्वच्छता करू नका. घरात एक नियम बनवा. देवघराची साफसफाई प्रत्येक शनिवारी नक्की करा. देवघराची सफाई चुकूनही गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी करू नका. देवाच्या मूर्ती आणि फोटोची अशी काळजी घ्या. जेव्हा देवघराची स्वच्छता कराल तेव्हा देवघरातील देवांच्या मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका. त्यांना स्वच्छ ठिकाणी आणि स्वच्छ कपड्यात किंवा स्वच्छ भांड्यात ठेवा. पूजेचे भांडे असे करा स्वच्छ. पूजेच्या भांड्यांना अर्धा तास गरम पाण्यात भिजवून ठेवा. लिंबू आणि सोडा टाकून भांड्यांना स्वच्छ करा. भांड्यांना चमक येईल. यामुळे सुख समृद्धी टिकून राहील. पूजा करताना एक कपूर हर हर महादेव म्हणून रोज पेटवा. यामुळे वास्तुदोष, पितृदोष नाहीसे होतील आणि घरात सुख समृद्धी नेहमी टिकून राहील. तर मग हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.